आगामी सण उत्सव निमित्ताने आरोपी शोध, अवैध धंदे विरुद्ध कारवाई, अवैधरित्या श- शस्त्र बाळगणारे गुन्हेगार तसेच सक्रिय गुन्हेगारांची माहिती, गुन्हे उघडकीस आणण्याबाबत nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक प्रयत्नशील असताना दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील चितेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक इसम दहशत पसरविण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीची पिस्तल घेऊन दिसून आल्याची माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगाने चितेगाव फाटा हॉटेल सन्मान येथे सापळा रचून संशयित किशोर दत्तू शिंदे, वय वर्ष चोवीस, राहणार जोशीवाडा, तालुका सिन्नर, जिल्हा nashik यास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीची पिस्तल व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. सदर इसम हा विनापरवाना घातक अग्निशस्त्र स्वतःच्या कब्जात मिळून आल्याने सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ना-, nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस हवालदार नवनाथ सानप, हेमंत गरुड, विनोद टिळे, मेघराज जाधव, संदीप नागपुरे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.